नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे की रात्री वटवाघूळ पाहण्याचे कोणते संकेत असतात. तर मंडळी, आपल्याला माहिती आहे की वटवाघळं हे रात्रीच्या वेळेला बाहेर पडतात, कारण वटवाघूळ हा निशाचर प्राणी आहे. रोज संध्याकाळी वटवाघूळ शिकारीसाठी बाहेर पडत असतं. अनेक लोक प्रश्न विचारत असतात की वटवाघूळ घरात आल्यावर काय होतं, वटवाघूळ घालवण्यासाठी काय करावे, वटवाघूळ येऊ नये त्यासाठी काय उपाय करावे किंवा वटवाघूळ घरात आल्यास काय करावे, अशा अनेक प्रकारचे प्रश्न वटवाघळाच्या संदर्भात नेहमी विचारले जातात. आणि त्यामध्येच असा एक प्रश्न विचारला जातो की वटवाघूळ रात्री दिसल्यास त्याचे कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, वटवाघूळ जर बघितलं तर फळं खातं. वटवाघळाच्या थोड्याफार प्रजाती जर सोडल्या तर बहुतेक वटवाघळं हे शाकाहारी आहेत. वटवाघळाच्या तोंडामध्ये जे विषाणू असतात किंवा जे बॅक्टेरिया असतात हे अतिशय खतरनाक असतात. त्यामुळे वटवाघळं जेव्हा एखादे फळं खातात आणि ते फळं जेव्हा तुमच्या घराच्या किंवा दरवाजाजवळ किंवा तुमच्या ओट्यावर किंवा घराच्या परिसरात पडतात किंवा घरामध्ये जेव्हा पडतात, बऱ्याच वेळाला असं म्हटलं जातं की वटवाघूळ घरामध्ये आलं की माणसं आजारी पडतात किंवा वटवाघूळ घरात येणं हे म्हणजे निगेटिव्ह एनर्जी किंवा नकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं म्हणतात. याला कारण हेच आहे, कारण वटवाघूळ घरात येणं म्हणजे जे काही बॅक्टेरिया वगैरे असतात किंवा जे काही फळं खाल्लेली असतात त्यामुळे आजारी पडण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे वटवाघूळ घरामध्ये येणं म्हणजे हे नकारात्मक ऊर्जा निर्माण होणं असं म्हटलं जातं. अनेकदा वटवाघूळ हे चुकूनसुद्धा घरामध्ये येत असतं आणि बऱ्याच वेळा असे प्रश्न असतात की ते वटवाघूळ घराच्या बाहेर जात नाही. तर मंडळी, वटवाघूळ जेव्हा घराच्या बाहेर काढायचं असतं त्यावेळेला सर्वप्रथम दरवाजे उघडे केले पाहिजे, जे खिडक्या असतील खिडक्यांचे जे पडदे आहेत ते उघडे केले पाहिजे आणि घरातल्या लाईट सगळ्या जर बंद केला तर रात्रीच्या वेळेला जरी वटवाघूळ घरामध्ये आला असेल की दिवसा आला असेल तर ते बरोबर बाहेर निघून जातं. आणि वटवाघूळ जर घरामध्ये येऊ नये त्यासाठी जर काही उपाययोजना आहेत त्या म्हणजे घरासमोर जर एखादं झाड असेल, जुनाट झाडं असतात किंवा लिंबाचे झाडं असतात किंवा ज्या झाडांमध्ये लपण्यासाठी जागा असते अशी जी झाडं असतात ती दरवर्षी छाटणी केली पाहिजे. पानं फांद्या ज्या दाट असतात झाडांच्या तिथं लपण्यासाठी जागा असतात, त्यामुळे तिथं वटवाघळं आपल्याला आढळून येतात. परंतु छाटणी जर केली तर वटवाघळं तिथं फिरकत नाहीत. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दरवाजाजवळ आपण खरं म्हणजे दिवा लावला पाहिजे. प्रखर उजेड पडणारा असा काही दिवा आपण लावला, लाईट लावला आपण, तर त्या लाईटाच्या प्रकाशामुळे वटवाघळं घरामध्ये येत नाहीत. घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जरी झाडं असली त्या झाडांची सुद्धा छाटणी केली पाहिजे. वटवाघूळ हे घरामध्ये येणं अशुभ मानलं जातं आणि संध्याकाळी वटवाघूळ दिसणं किंवा घरामध्ये येणं हे सुद्धा अशुभ संकेत मानले जातात. अनेक जण असाही प्रश्न विचारतात की घरामध्ये जर निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा नकारात्मक गोष्टी असेल तर वटवाघळं घरामध्ये येतात आणि मग जी नकारात्मक एनर्जी असेल ती जर कमी करायची असेल किंवा वटवाघूळ घरामध्ये येऊ नये त्यासाठी काय करावं, तर मंडळी, घरामध्ये ज्या कोपऱ्यामध्ये अंधार असतो त्या ठिकाणी साधी आपण पंती लावू शकतो. जिथं अंधार असेल तिथं आपण पंती वगैरे लावली तर त्या ठिकाणी ऑटोमॅटिक निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. आपण घराच्या समोर जर तुळस असेल तिथंसुद्धा आपण दिवा लावू शकतो. घरासमोर लाईट लावला असेल तर तिथंसुद्धा आपल्याकडे एक चांगली एनर्जी निर्माण होते किंवा तुळस असेल तर त्या तुळशीजवळ आपण दिवा लावला तर घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. सकारात्मक ऊर्जा जेव्हा असेल किंवा घरामधलं वातावरण चांगलं असेल तर त्या ठिकाणी सहसा वटवाघूळ घरामध्ये येत नाहीत. आपण पूर्व परंपरागत ज्ञान बघितलं किंवा पूर्वजांपासून जे काही पूर्वीपासून चालत आलेलं आहे तेव्हापासून वटवाघूळ घरात येणं हे अशुभ मानलं जातं. या पूर्वीच्या ज्या काही गोष्टी असतात त्या आपल्याला जे आलेले अनुभव असतात ही माहिती आहे ती पुढच्या पिढीला कळावी या उद्देशाने खरं म्हणजे हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मंडळी, वटवाघळाबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.